आणि आता तर मी असा कायदा आणतोय की सर्व लेआउटवाल्याचे धाबे दणाणणार आहे. आता व्हर्टिकल सातबारा आणतोय. व्हर्टिकल सातबारा म्हणजे एखाद्या प्लॉटवर एखादी बिल्डिंग बांधली आणि त्यांनी अलग अलग फ्लॅट घेतले विकत. ह्या जेवढ्या नगरी आहे त्या नगरीमध्ये ज्यांनी ज्यांनी फ्लॅट घेतलेले आहे, म्हणजे एका प्लॉटवर ज्यांनी फ्लॅट घेतले, प्लॉट तर त्या शेतकऱ्याच्या, त्या प्लॉट मालकाच्या नावाने आहे, प्लॉट तुमच्या नावाने नाही आहे. तुमच्या नावाने काय आहे? फक्त देवाणघेवाणचं एक रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे, रजिस्ट्री आहे. काही लोकांकडे रजिस्ट्री नाही आहे. एक रजिस्टर्ड डॉक्युमेंट आणि एक टॅक्स रसीद आहे. ते मालमत्ता नाही आहे, ते स्वामित्व नाही आहे, ती प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. आता मी देतो आहे ते प्रॉपर्टी कार्ड देतो आहे. आता मी देतो आहे की जेवढे लोक त्या प्लॉटवर राहत असतील त्या सर्व प्लॉटचा, त्या फ्लॅटचा, सर्व फ्लॅटला वेगळा वेगळा त्याचं स्वामित्व करून द्यायचा निर्णय आता आम्ही करतो आहे. व्हर्टिकल सातबारा.